डेअरीतनी रांगा, रांगातनी किटल्या, किटल्यातनी दूध हाय भारीच ग, भारीच ग, भारीच ग.
दूध भारी, फॅट भारी, एस एन एफ बी भारी, ही किमया फर्टीमिन प्लस ची सारी.
गोकुळच्या महालक्ष्मी पशुखाद्य कारखान्यानं आपल्या दूध उत्पादकांसाठी नव्यानं उपलब्ध केलेलं सीविडयुक्त मिनरल मिक्सचर फर्टीमिन प्लस.
दुधाला रेट, वर्षाला वेत, आपल्या डेअरीतून आजच आणा फर्टीमिन प्लस.
कोरटकरवर कारवाई न झाल्यास मुख्यमंत्र्यांना विचारणार जाब, इंडिया आघाडीचा इशारा. छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज यांच्याबाबत आक्षेपार्ह वक्तव्य करणारा नागपूरचा प्रशांत कोरटकर याचा आज इंडिया आघाडीच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज चौकात जाहीर निषेध करण्यात आला. यावेळी कोरटकरच्या विरुद्ध जोरदार घोषणाबाजी करण्यात आली.
जातीतील जातीय तेढ निर्माण करणाऱ्या तोरणकरचा.
कोरटकर याच्यावर तात्काळ गुन्हा दाखल करून कठोर कारवाई करण्यात यावी अशी मागणी यावेळी करण्यात आली. इतिहास संशोधक इंद्रजित सावंत यांनी छत्रपती संभाजी महाराजांच्या जीवन कार्यावर ऐतिहासिक संशोधनातून काही मांडणी केली होती. मात्र या मांडणीवर आक्षेप घेत कोरटकर याने सावंत यांना सोमवारी दिनांक चोवीस रोजी रात्री फोन करून शिवरायांचा एकेरी उल्लेख करत तुम्हाला घरात घुसून मारू अशी धमकी दिली. या संभाषणाचे व्हिडिओ क्लिप सोशल मीडियावर व्हायरल झाल्यानंतर शिवप्रेमी व मराठा समाजात संतापाची लाट उसळली आहे. या विरोधात इंडिया आघाडीच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज चौकात निदर्शने करण्यात आली. यावेळी इंडिया आघाडीच्या नेत्यांनी कोरटकर याच्यावर कठोर कारवाई करण्यात यावी अशी मागणी केली. येणाऱ्या सहा मार्च रोजी मुख्यमंत्री कोल्हापूर दौऱ्यावर येणार आहेत. येत्या पाच मार्चच्या आत कोरटकर यांच्यावर कारवाई न झाल्यास कोल्हापुरात मुख्यमंत्र्यांना जाब विचारण्यात येईल असा इशारा यावेळी देण्यात आला. यावेळी छत्रपती शाहू महाराज, विजय देवने, व्ही बी पाटील, सतीशचंद्र कांबळे, बाजीराव खाडे, हर्षल सुर्वे, सचिन चव्हाण, तौफिक मुलानी, संजय पटकारे, शाहीर दिलीप सावंत, अवधूत साळुखे यांच्यासह महिला व कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. माझा महाराष्ट्र न्यूजसाठी कॅमेरामन नाज अत्तारसह अमृता पवार, कोल्हापूर. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी माझा महाराष्ट्र न्यूजला आजच सबस्क्राईब करा.